सतरावीचे शिखरी मार्ग एक गेला, तो म्या देखिला याची देही. महालिंगी मार्ग अंत नाही ज्याचा, शोध करिता वाचा कुंठितची. ज्ञानदेव म्हणे हा विचार पहा, जाणता दाविता विरळा एक. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग त्यातला अंतिम श्लोक अर्थातच श्लोक क्रमांक 30 आणि त्यावर माऊलीने ज्ञानेश्वरी 7व्या अध्यायामध्ये 185 क्रमांकाच्या ओवीनं या श्लोकावर केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधिभूतादि दैवं मां साधि यज्ञंचे विदु प्रयाणकाले पीच माम ते विदुर्युक्त अचेतसः. अर्थात मनुष्य जीवनाचं अंतिम साध्य म्हणजे भगवद्धामाची प्राप्ती करून घेणं, मोक्षाची प्राप्ती करून घेणं. त्यासाठी काही नाही महाराज, जप तप ध्यान हे मार्ग तर त्याकरता आहेतच आहेत, परंतु ते सगळे कष्टदायक आहेत. अगदी साधा आणि सोपा मार्ग भगवंताने या 7व्या अध्यायामध्ये सांगितलं की फक्त कृष्ण भावना भावित होऊन जावं. कृष्ण भावना भावित कसं होता येईल एवढं जर ते सोपं आहे तर आम्हालाही कृष्ण भावना भावित व्हायचं आहे, ते कसं होता येईल याचंच मार्गदर्शन या 7व्या अध्यायात विशेष रूपानं प्रतिपादन करण्यात आलेलं आहे. तसं भगवद्गीतेमध्ये सर्व अध्याय तोच मार्ग दाखवतात, परंतु 7व्या अध्यायामध्ये भगवंताने विशेष करून त्यावर फोकस दिलेला आहे. कृष्ण भावना भावित होणं म्हणजे आपण आतापर्यंत चिंतन केलंच की पहिली गोष्ट स्वस्वरूपाची जाण होऊन त्याचाही विसर पडणं आणि अद्वैत भावामध्ये अर्थात ब्रह्मतत्वाशी एकरूप होऊन जाणं. ब्रह्मतत्वाशी एकरूप होण्याकरता आधी आमच्या इच्छा माराव्या लागतात, आशा सर्व सोडून द्याव्या लागतात. आशा ही समोळ खांडोनी काढावी तेव्हाची गोसावी व्हावे तेने. कुठलीच इच्छा, आकांक्षा, आशा आमच्या मनामध्ये येऊ नये, कशाचाही हव्यास उत्पन्न होऊ नये, काम उत्पन्नच होऊ नये. काम म्हणजे इच्छा.
कारण काम उत्पन्न झाला की द्वेष त्याच्या मागं आला समजा, आणि काम, इच्छा आणि द्वेष यांचं जर लग्न झालं महाराज तर मोह त्यातून आपोआप जन्माला येतो. आणि एकदा मोहग्रस्त झालं तर अर्जुनाचं कुरुक्षेत्री जे झालेलं आहे ते व्हायला आमची वेळ लागत नाही. म्हणून पहिली पायरी आहे की आम्हाला कशाचाच हव्यास असू नये. जे काही प्रारब्धाप्रमाणे लिहिलेलं आहे, प्रारब्धात जे असेल ते आम्हाला प्राप्त होणार आहे. वक्त से पहले और किस्मत से ज़्यादा किसी को कुछ भी नहीं मिलता. हे अधोरेखित करून टाकावं महाराज. आपण कितीही झटलं तरी जे आपल्या नशिबात नाही ते प्राप्त होणारच नाही. आणि जे आहे ना ते कितीही आपल्याला हुलकावणी देत गेलं, चकवा देऊन गेलं तरी ते शेवटी आपल्याजवळ परत येतं, कारण ते आपलं आहे. म्हणून पै आपुले जे साचे ते कल्पांती ही न वचे, हे जाणोनी गताचे न शोची जो. अर्जुन विचारतो, देवा या जगतामध्ये सर्वात सुखी कोण आहे? भगवंत अर्जुनाला सांगतात, माऊलीने एका ओवीमध्ये ते वर्णन करून टाकलं आहे, सुखी कोणाला मावा, पै आपुले जे साचे. काय गोड ओवी आहे महाराज. जे खरोखर आपलं आहे, साचे खरोखर आपलं आहे, ते कल्पांतीही न वचे, ते कधीच निघून जाणार नाही. गेलं तरी परत येईल. गाडीला 4 पलट्या मारल्या तरी खरचटत सुद्धा नाही महाराज, कारण दोर पक्की असते. आणि ठेच लागायचं निमित्त होतं, साधं खरचटत सुद्धा नाही, पण या कुडीतून ते चैतन्य निघून जातं, मरण प्राप्त होतं. दोन्ही घटना आहेत. आयुष्याची दोर जर पक्की असेल, संपत्तीचा, लक्ष्मी मातेचा वास जर आपल्या सान्निध्यात लिहिलेला असेल तर ते चोर सुद्धा चोरून येणार नाही महाराज. नेलं तरी परत आणून देईल, इतकी ताकद त्यामध्ये असते. म्हणून भगवंत सांगतात की अर्जुना, पै आपुले जे साचे ते कल्पांतीही न वचे, हे जाऊन गताचे न शोची जो. आणि जे निघून गेलेलं आहे अर्जुना, ते त्या क्षणापासून आपलं नव्हतंच. मग त्यात व्यक्ती आली, संपत्ती आली, धनसंपदा, वस्तू, सर्व काही त्यात आलं महाराज. जितका संग आमचा लिहिलेला आहे तितका वेळ ते आमच्या सान्निध्यात राहणारच. आणि संग ज्या क्षणाला संपेल त्यावेळेस ती वस्तू, ती व्यक्ती आम्हाला सोडून निघून जाणार, यात शंकाच नाही. मग कृष्ण भावना भावित होण्याकरता, चित्ताच्या ठिकाणी स्थिरता प्राप्त होण्याकरता माऊलीच्या या ओव्या आम्हाला जीवनामध्ये उतरवता आल्या पाहिजे.
अनुभवता आले पाहिजे. एक तरी ओवी अनुभवावी म्हटलंय, पाठ करावी किंवा वाचावी नाही म्हटलेलं. नाहीतर कितीही पारायण केले महाराज काही उपयोग होत नाही. ओवी आम्हाला जीवनामध्ये उतरवता आली पाहिजे. कृष्ण भावना भावित होण्याकरता फक्त एकच करायचं, भक्तांच्या सत्संगात जावं. कृष्ण भावनेचा प्रारंभ आपोआप होऊन जातो महाराज. पुंडलिक आपल्या आईवडिलांना घेऊन तीर्थयात्रेला निघाला, सोबत पत्नी आहे, पत्नीचे लाड करतोय आणि मायबापाला फरफटत नेतो आहे. रात्रीचा मुक्काम, अर्थातच कुक्कुट स्वामीचा आश्रम तो होता. 3 मलिन झालेल्या स्त्रिया आल्या, आश्रमात गेल्या आणि झुंझुरक्याला सकाळी तांबडं फुटायच्या आत त्या तिन्ही बाहेर आल्या, पण रूपवान होऊन आल्या. राहवलं गेलं नाही पुंडलिकाला. विचारलं आपण कोण आहेत, परिचय दिला त्यांनी, ही गंगा, मी यमुना आणि ही सरस्वती. म्हणले तुम्ही स्वतः? म्हणले हो. मग जाताना इतके मलिन? म्हणले काय करावं, दिवसभर सर्व ही मनुष्य जात आमच्यात आपल्या पापाचं क्षाळन करत असते. पाप धुता धुता आम्ही मळकट होतो आणि रात्री या स्वामीच्या आश्रमात येतो, इथं झाडलोट करतो आणि त्यातनं पुन्हा आम्हाला रूप प्राप्त होतं आणि आम्ही मग पुन्हा सेवेकरता निघून जातो. पुंडलिकाला तर चक्करच आली महाराज. असा कोणता स्वामी आहे आणि कशाचा ध्यास करतो की ज्याचा अधिकार इतका आहे. मध्ये जाऊन पाहतो तर कुक्कुट स्वामी आपल्या आई वडिलांची सेवा करत बसले होते. बस क्षण एक पुरा महाराज. माणसाला टर्निंग पॉईंट करता एखादा असा क्षण बस होतो. तुका म्हणे मजन घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा वडोला. अर्थातच पूर्वजन्माची पुण्यही असेल. हे सगळं दृश्य पुंडलिकानं पाहिलं आणि आईवडिलांच्या पायी नतमस्तक झाला. किती अधिकार प्राप्त झाला महाराज आईवडिलांच्या सेवेमध्ये की युगे झाले 28 अजून न म्हणसी बैस, ऐसा कैसा रे तू धीट मागे भिरकवली वीट. पांडुरंग आले, म्हणले थांबा देवा, आईवडिलांची सेवा करतोय, सेवा झाल्यावर देईल. मग म्हणली ही वीट घ्या. वीट भिरकवली महाराज, त्यावर उभे आहेत, 28 युग झालेत तरी अजून न म्हणसी बैस, ऐसा कैसा रे तू धीट, का रे पुंड्या मातलासी उभे केले विठ्ठलासी. भगवंताला सुद्धा यावं लागतं महाराज. म्हणून कृष्ण भावना होण्याकरता पुंडलिक फक्त थोडा रात्रभरच्या मुक्कामी कुक्कुट स्वामीच्या आश्रमाला गेला. जीवनामध्ये परिवर्तन झालं महाराज. कृष्ण भावना भावित व्हायला उशीर लागत नाही, फक्त सत्संग लाभावा लागतो. पण बहु अवघड आहे संत भेटी, ती इतक्या सहजासहजी मिळत नाही महाराज. मुळात आम्हाला संत कळावे लागतात.
ते संत करण्याकरताच भगवंतानं या संपूर्ण गीतेमध्ये संतांची लक्षणं सांगितली आहे. कारण पुढे चालून फसवणूक होणार हे 5000 वर्षापूर्वी भगवंतांना माहिती होतं आणि अर्जुनानेही तसेच प्रश्न उपस्थित केलेले आहे की स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधि किम प्रभाषेत किमासीत व्रजेत किम. देवा, संत संत म्हणतो, तो दिसतो कसा, त्याला ओळखायची खूण काय आहे, तो वागतो कसा, तो बोलतो कसा. आणि मग भगवंतानं त्याचं पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. महाराज, गीता सामान्य नाही आहे. कसं जगायचं हे आम्हाला शिकवतं. कृष्ण भावना भवित तर करूनच सोडतं महाराज, फक्त आम्हाला ते अभ्यासता आली पाहिजे. तद्विद्वी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. जे ज्ञानवंत आहेत त्यांच्याकडे जाऊन आम्ही त्याचं अध्ययन करायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. कृष्ण भावना भावित व्हायला उशीरच लागत नाही महाराज. यावर भाष्य करताना माऊली 185 क्रमांकाची ओवी, ज्ञानेश्वरी अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग, यात या श्लोकवर भाष्य करताना म्हणतात की तवय्ये शब्दकुपी केतळी शब्दरूप शिशीच्या खाली नोडवेची, ये शब्दकुपी कुपिकेतळी मोडवेची अवधानाची अंजुळी, जे नावेक अर्जुना तेत वेळी मार्गाची होता. अर्थात हे तत्व सांगते वेळेस श्रीकृष्णाच्या भगवंताच्या मुखातील शब्दरूप कुपीच्या खाली अर्जुनाने अवधान रूप ओंजळी पकडली म्हणे आणि त्या ओंजळीमध्ये हे शब्द त्यानं टिपले. भगवंत जे सांगताहेत ते शब्द न शब्द आपल्या ओंजळीमध्ये म्हणजे अंतःकरणामध्ये अर्जुन महाराजांनी साठवले आहेत. कारण त्यावेळी क्षणभर सुद्धा अर्जुनानं वेळ वाया घालवलेला नाही, इतक्या एकाग्र चित्तानं ते ऐकलेलं आहे. म्हणून तर माऊलींना म्हणावं लागलं की गीता समजून घ्यायची असेल, ज्ञानेश्वरी समजून घ्यायची असेल तर आम्हाला अर्जुन होता आलं पाहिजे. अहो अर्जुनाची ये पाती जे परिसण्या योग्य होती तीही कृपा करून संती अवधान द्यावे. बाकीच्यांनी ऐकायच्या भानगडीतच पडायचं नाही महाराज, तितकं एकाग्र चित्त. अहो एकाग्र चित्त म्हणजे काय? कुरुक्षेत्रामध्ये काय माईक लावलेला होता का भगवंताने? नाही महाराज. बरं, नुसते भगवंत बोलत होते का? नाही, कितीच गोंगाट चालू होता. पाचजन्यम ऋषिकेशो देवदत्तं धनंजय पौंड्रं दद्मौ महाशंकं भीमकर्मावृकोदरा अनंत विजयं राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिर नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्प काश्यश्च परमेष्वासः शिखंडीश्च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशाः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखं दद्मौ पृथक पृथक. वेगवेगळे अशा शंखाचे ध्वनी होते आणि एक एक शंख कसा येतो, सघोषो धार्तराष्ट्राणाम हृदयानि व्यदारयत्. थरकाप सुटला होता महाराज. आकाश आणि पृथ्वी थरथर कापत होती. इतका गोंगाट, इतके वीरवाद्य, इतके ढोल ताशे त्या ठिकाणी वाजत होते आणि त्या गोंगाटामध्ये अर्जुन महाराजांनी गीता ऐकली आहे महाराज. श्रोता म्हणून अर्जुन होता यायला पाहिजे, परीक्षित होता आला पाहिजे. त्याशिवाय कृष्ण भावना भावीमध्ये आपलं आयुष्य परिवर्तित होऊच शकत नाही महाराज. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.